नमस्कार हा तुमची सादामची आरपार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे हो राजकीय मंडळी सत्तेसाठी काय काय करतील हे सांगता येत नाही त्याच पद्धतीने महाराष्ट्रात दरवर्षी कृषी महोत्सवाचे आयोजन केले जाते खरे पाहिले तर या कृषी महोत्सवासाठी करोडो रुपयांचा चोरडा शासकीय तिजोरीतून होत असतो तो आजही केला जात आहे नुकत्याच झालेल्या बीड जिल्ह्यातील परळी येथे कृषी महोत्सवाचे आयोजन केले होते या महोत्सवासाठी राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही मुख्यमंत्री यांनी या, या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती परंतु मुद्दा हा आहे की जो महोत्सव शेतकऱ्यांसाठी करोडो रुपयांचा चुरडा करून आयोजित केला गेला यातून शेतकऱ्यांच्या पदरी काय पडले हा सवाल सर्वसामान्य जनता विचारत असून परळी येथे आयोजित केलेला हा कृषी महोत्सव नसून तो सत्ता मिळवण्यासाठी केलेला सत्ता महोत्सव होता आणि या महोत्सवाचा आम्ही जाहीर निषेध करत असल्याचे मत आमच्या चॅनलशी बोलताना शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते भाई मोहन गुंड यांनी व्यक्त केले आहेत आरपार न्यूजकरिता महादेव काळे केज बीड चं आयोजन सरकारने केलेलं आहे तर अनेक प्रकार अनेक दरवर्षी हे कृषी महोत्सव होत असतात मात्र यातून शेतकऱ्याला काही फायदा झाल्याचं मला तरी दिसत नाही आज बीड जिल्ह्याचे अनेक प्रश्न शेतकऱ्याशी भेडसवत असताना बीड जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या करणारा जिल्हा म्हणून या जिल्ह्याचे ओळख झालेली हो आहे तर या जिल्ह्याचे कृषी मंत्री आहेत आज मुख्यमंत्री येत आहेत उपमुख्यमंत्री येत आहेत सगळ्यांचे मोठमोठे होल्डिंग लावलेले आहेत जे की होल्डिंगवर जवळपास दोन कोटीच्या वर खर्च झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या कृषी महोत्सव म्हणून शेतकऱ्यासाठी आम्ही करता येत असं दाखवत आहेत मात्र या या कृषी महोत्सवामधून शेतकऱ्याच्या पदरी काय पडणार आहे आणि हा खरं तर कृषी महोत्सव नाही तर हा स्वतःचा सत्ता उत्सव आहे असं मा मना म्हणलं तरी हरकत नाही अशा परिस्थितीमध्ये करोडो रुपयाची उधळण करून नेमकं या सरकारला आणि या मंत्र्यांना काय साध्य करायचं हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला आहे खरंतर आम्ही या कृषी महोत्सवाचं जरी बीड जिल्ह्यामध्ये कृषी महोत्सव होत असेल जरी याचं स्वागत काही मंडळी करीत असले मात्र आम्ही चळवळीतले लोक शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही याचा खरं तर आम्ही निषेध करतो का तर याच्यामधून शेतकऱ्याच्या पदरी काही पडणार नाही लाखो रुपयाचा आव्याढवी खर्च करून मोठमोठे होल्डिंग लावून नेमकं तुम्हाला काय साध्य करायचं आहे हा प्रश्न आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला आहे